आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कुणी नोंद घेत नाही, तिथंही बसत नाही कोण आणि इथंही कोण बसत नाही. जरा दोन मिनिटं, जरा दोन मिनिटं. गम प्रत्येक वेळा थट्टा का? तुमच्याच बाजूचे प्रश्न लिहून घेतात ते. श्री महोदयांनी त्या या ठिकाणी उपस्थित राहणं अपेक्षित आहे. ते फार चांगली भूमिका आणि मुद्दे मांडतायत, पण इथं अधिकारी तर कोण नाही. एक अधिकारी मोबाईलवरच आहेत, बाकी कोण इथं नाही आहे.
उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री आहे.
उपमुख्यमंत्री उत्तर नाही देणार, त्यांना त्रास कसा सारख सगळ्या वाईटपणा त्यांच्याकडे जातोय सध्या, त्यामुळे ते काही कोणी मोर्चा काढला की तिकडे यांचं नाव.
आणि पण नाही
अध्यक्ष महोदय, माझी विनंती आपल्याला आहे की सभागृह स्थगित करा. ते जे कोणी मंत्री आहेत त्यांना बोलवा, त्यांचे उपसचिव वगैरे इथं दालनात उपस्थित ठेवा, उपस्थित ठेवा आणि मग चर्चा करा. आम्ही इथं बोलून जायचं, कुणी नोंद घेत नाही, तिथंही बसत नाही कोण आणि इथंही कोण बसत नाही. जरा दोन मिनिटं, जरा दोन मिनिटं. गम प्रत्येक वेळा थट्टा का? तुमच्याच बाजूचे प्रश्न लिहून घेतात ते. अध्यक्ष महोदय, त्यामुळे सभागृह आपण थांबवा, एक पाच मिनिटं दहा मिनिटं त्यांना बोलवा.
नाही नाही नाही
हा काही कमीपणा नाही. तुमच्या मंत्र्यांना मंत्र्यांना वठणीवर आणायला दुसरा पर्याय नाही तुम्हाला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सभासद सदस्य jayant patil साहेबांनी काढलेला मुद्दा बरोबर आहे, परंतु राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून या तिन्ही विभागाचे सध्या नोट मी घेतो. त्यांनी काय मुद्दा सांगितला ते पण मी सांगू शकतो. त्याच्यामध्ये आता मी निरोप पाठवलेला आहे. उदय सामंतजी, शिवेंद्रराजे भोसलेजी आणि पंकजाताई मुंडेजी या तिघांनाही ताबडतोब बोलवलेलं आहे. ते वरच्या सभागृहात होते, त्यांना सांगितलं की तिथं राज्यमंत्र्यांना बसवा आणि इथं या, आज आपल्या पुरवणी मागण्यांचा महत्वाचा दिवस आहे आणि आज गिलोटीन पण आहे, तर ते येत आहेत.
चला बोला. नाही नाही
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय.
jayant patil साहेब नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.